स्वातंत्र्याची 75 वर्ष उलटूनही मातंग समाजाची उन्नती न होणे ही खेदाची बाब आहे, तर परिवर्तन होणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन माऊली नगर येथे आयोजित केलेल्या मेळाव्यात अपक्ष उमेदवार बालाजी पाटील खतगावकर बोलताना म्हणाले. तालुक्यातील मातोश्री मंगल कार्यालय येथे वार शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर 24 रोजी भारतीय लहुजी सेनेच्या वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मातंग समाज बांधव हा हजारोंच्या संख्येने मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. यावेळी मातंग समाजाने अपक्ष उमेदवार बालाजी पाटील खतगावकर यांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. तर आतापर्यंत लिंगायत, हटकर, धनगर, मुस्लिम आदी समाजाने खतगावकर यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे विरोधकांचे धाबे चांगलेच दणाणल्याचे चित्र दिसून येत आहे. मातंग समाज हा शूरवीर असून तो अति प्रामाणिक असल्याचे प्रतिपादन बालाजी पाटील खतगावकर यांनी यावेळी केले. तर भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे लोटली, परंतु मातंग समाजाची हवी तशी प्रगती उन्नती आजपर्यंत झालेली नाही, ही खेदाची बाब आहे. तर मी कुठलेही कृत्य होऊ देणार नाही ज्यामुळे माझी व समाजाची मान शर्मेने खाली जाईल. जे करू ते छाती ठोकपणे करू, कारण ही लोकशाही आहे. इथे आचार विचार मांडण्याचा प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. त्यामुळे वेळेनुरूप बदल होणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन बालाजी पाटील खाते यांनी केले. यावेळी तालुक्यातील मातंग समाज बांधव हा मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
अति प्रामाणिक, अति शूर, अति मेहनती हा समाज आहे. आताच्या स्वातंत्र्याच्या काळात जितकी प्रगती व्हायला पाहिजे होती तेवढी प्रगती अजून या समाजाची झाली नाही, हा खेद आहे. ज्यावेळेस मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे खाजगी सचिव होतो, राज्यातून आपले मंडळी बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे साहेबांच्या नावाने एक आर्थिक महामंडळ आणि शिक्षण प्रशिक्षण संस्था गठीत करावी अशी मागणी दोन मंत्र्यांना भेटले. मी तिथं होतो, त्यांनी मला डायरेक्शन दिले. खतगावकरजी म्हणे हा समाज फार जवळचा आहे. मी त्यांना माहिती दिली आणि ह्या लेकरांचं, यांच्या समाजाचं, ह्या सगळ्याचं जर कल्याण व्हायचं असेल तर महामंडळ तात्काळ केला पाहिजे, वेळ कमी होता. शिक्षणाचं चांगल्या दर्जेदार काम करण्याच्या गोष्टी असतील, आम्ही 4 कॉलेज मंजूर केले मुखेड आणि मुखेड परिसरात, तांत्रिक कॉलेज, 15 बंधारे. आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री यांना मी आभार मानतो. शिक्षण हे जन्मापासून मरेपर्यंत असतं. आपण फिरतो, आपण पाहतो, आपण ऐकतो, हे सगळं शिक्षणाचा भाग आहे. म्हणून अशा मेळाव्यातून शिक्षण मिळते, आपल्याला माहिती मिळते आणि आपली उन्नती होण्याला मदत.
आपण एवढ्या मोठ्या संख्येने मला पाठिंबा जाहीर केला, विविध लोकांनी पाठिंबा जाहीर केला. शूर मराठा शूर आहे, तितकाच मातंग समाज शूर आहे. ह्याचे दाखले देत आहेत. या राज्याचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये सगळ्यात जास्त मातंग समाजाचे मावळे होते. खांद्याला खांदा मिळून शूर होते, पराक्रमी होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज, सतीश वाघमारे, नांदेड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.